नमस्कार मित्रांनो, Khandeshi Farmer या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, आज 27 डिसेंबर 2025 रोजीचा तुम्हाला मी चाळीसगावमधील बकरी बाजार दाखवणार आहे. म्हणजे मित्रांनो, 2025चा आता हा शेवटचा चाळीसगाव बाजार आहे. पुढचा बाजार हा 2026मध्ये तुम्हाला पाहायला भेटणार आहे. हे आपल्याकडचं बच्चा आहे का? हो, शेतकऱ्या तुमच्याकडेच कॅमेरा दादा, व्यापाऱ्याकडे कॅमेरा आहेच नाही, तुमच्याकडेच कॅमेरा आहे. तर मित्रांनो, हा 25चा आता शेवटचा बाजार असणार आहे. पुढचा बाजार तुम्हाला 2026चा पाहायला भेटेल. तर डिसेंबर महिन्यातील शेवटचा बाजार पाहायला भेटतोय. आता जवळपास मित्रांनो 10 वाजता आहे बाजार. आज सकाळी 7:30-8 वाजेपासून चांगला भरत असतो, तर 11-12 वाजेपर्यंत बाजार असतो. आता बऱ्यापैकी बाजाराची उलाढाली झालेली आहे, तरी पण तुम्हाला इथं पाहायला भेटेल. हा शेतकऱ्यांकडचे बोकड आहेत जे आता हे बघा. दादा, कुठलं गाव आहे भैया? साईबाबा तरवाडा का? साईबाबा तरवाडा. बरं, किती बोकड आहेत? 6 आहेत का? तुम्ही लहान गावरानी बोकड घेऊन मोठे गेले होते का? बरं, हे घरचे आहेत का? काय किंमत सांगताय? 15,000 चा एक नग. पहा मित्रांनो, एक नग 15,000 प्रमाणे सांगता दादा. हे बघा, बोकडांची क्वालिटी वगैरे तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतो. हे मुंडामध्ये दोघी, हा हे वेगळेच ना? अच्छा, यांचे 15 सांगता इकडच्यांचे. मित्रांनो, यांचे 15 सांगताय आणि यांचे 32 सांगताय. दोघांचे 16-16 हजार यांचे सांगताय. बरं, पाहू शकता तुम्ही. भाऊ, काय मागणी लागली यांच्यावाली दोघांची?
27, 26,
26-27ला मागताय. आणि तुमचे दादा?
हे आता 12 11 11.
11-11 पर्यंत मागताय. बरं, काय अपेक्षा तुमच्यावाली? 14 पर्यंत आहे. किती महिन्याचे दादा?
7 8 9.
बरं, हाय का शेळी पालनमध्ये थोडाफार नफा आहे का? आहे ना? बरं, ठीक आहे. दादा, कुठपर्यंत मागितले तुमचे?
27 सांगितले ना.
कसे मागितले? म्हणजे तुमची काय अपेक्षा आहे? 32ची अपेक्षा तुमची. Khandeshi Farmer, Khandeshi Farmer. हे बघा तर हो मित्रांनो, हे 11-11 परवा मागितले, 27-28 पर्यंत मागितले गेलेले आहेत.
पिकावेला.
तर हे बघा, इकडे तुम्हाला गावरानीचे बच्चे दाखवतो. गावरानीचे बच्चे हे बघा, तुम्हाला पाहायला भेटतील. इकडे गावरानीचे बच्चे पाहायला भेटतील तुम्हाला. दादा, शेळी खाली बच्चे काय वेगळे का? वेगळे का? केवढ्या सांगताय?
ते 13,000
तिघांचे का? मित्रांनो, तिघांचे 13,000 म्हणताय.
हे बघा, इकडे पण गावरानी बच्चे तुम्हाला पाहायला भेटतील. मित्रांनो, चाळीसगाव बाजार हा लहान बच्चे असतील किंवा मग मोठ्या शेळ्यांसाठी, पाळीव शेळ्यासाठी खूप चांगला बाजार आहे. मोठ्या शेळ्या आहेत, तसंच गावरानीमध्ये चांगल्या शेळ्या येत असतात थोड्या. हे बघा, इकडे दिसतात तुम्हाला, हे जे व्यापारी ते बाहेरच्या शेळ्या आणत असतात. आता बघा, अशा शेळीसाठी मी तुम्हाला हा चाळीसगाव बाजार दाखवायचा प्रयत्न करत असतो मोठ्या शेळ्यांमध्ये. हे बघा भाऊ, काय किमती?
यांचे 42,000.
दोघांची 42,000. दोघी का पण आहेत? हो मित्रांनो, दोघी तोलार शेळ्या आहेत. दोघांची 42,000 रुपये किंमत सांगता. नगर जवळ दादा. काही मागितले का कोणी?
मागताय 41ला मागताय, 42 फायनल सांगितलं.
कशी फायनल 42 सांगितलं. मोबाईल नंबर सांगा.
98 34 73 66 27.
98 34 73 66 27.
रोशन पाटील, नगर देवळा.
रोशन पाटील, नगर दौडा. तर इकडे बघा, काय किंमत आहे?
28.
28. मित्रांनो, 28,000, 28 दोघांची.
बच्चे आहे ना मग, दोघी बोकडे आहे ना.
शेळीची काय किंमत म्हणले?
बोकडे दोघी बी 28.
दोघी 28,000 ना?
हा.
बरं मित्रांनो, 28,000 रुपये किंमत सांगता दादा. दोघी बोकड आहेत म्हणे. कुठले भाऊ? खर्जायचे शेतकरी का?
हा.
बरं, काही लागली का मागणी मग?
नाही, 20 पर्यंत आली मागणी.
20 पर्यंत आली का मागणी? काय अपेक्षा आहे मग?
आपली 27, 27 पर्यंत अपेक्षा आहे. 26, 27 पर्यंत.
बरं, ठीक, चालेल. मित्रांनो, भाऊचा रेट थोडा जास्तच टाईट होता, गावरानीपेक्षा टाईट वाटला ना रेट आपला हिच्यापेक्षा, काठोडीपेक्षा.
लोई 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 लोई.
तर मित्रांनो, विषय असा आहे, मान मानताना आपल्या लोडीवाले चालत नाही, पण बाकी इतर ठिकाणी लोडीवाले बिंदा चालत असतात. आता काटोडीमध्ये तुम्हाला लोडी पाहायला भेटेल, राजस्थानीमध्ये पण तुम्हाला लोडी बऱ्यापैकी पाहायला भेटेल आणि गावरानीमध्ये पण तुम्हाला लोडी बऱ्यापैकी पाहायला भेटेल. बाजार वगैरे बघा, क्षेत्रफळ चांगला आहे. इकडे सगळी कटिंगचा माल चिवलाड आले. इथून तिकडे पट्टी बांधलेली तुम्हाला दाखवेल मी, जो माल खरेदी केलेला असतो इथून. हो, नमस्कार. ही बघा, ही काठवाडी आहे तुमची का बाबा बकरी? कुठल्या तुम्ही?
वागडी.
पागडीचे. काय किंमत सांगताय?
17,000.
17,000. खाटी का?
का बने?
गाभण. 17,000 किंमत सांगता मित्रांनो. हे बघा दादाच्या खाली का पिल्ले? काय किंमत आहे?
20,000.
20,000 रुपये. ही पण काठवाडी मित्रांनो, हिच्या खाली पिल्ले 20,000. काय लागेल का मागणी?
नाही.
नाही का अजून? ठीक आहे.
चला अजून दाखवतो. पिल्लांची किंमत काय? 5.5. मित्रांनो 5.5 प्रमाणे किंमत आहे. चला अजून मध्ये जाऊ थोडं, मध्ये लय दाटादाटी असते. आता इथं काटवाडीचे दोन ब्रीडर दिसत आहे. हो हो, काटवाडीचे दोन ब्रीडर दिसत आहे इथं. हे बघा, उंच पूर्ण मस्त ब्रीडर आहेत. बोकड बघा. दादा कुठलं गाव?
गोंदेगाव.
गोंदेगाव. बरं, काय किंमत जोड्याची?
45,000.
45,000 जोड्याची किंमत आहे. दोन्ही काटवाडी. मित्रांनो बघा, 45,000 जोड्याची किंमत आहे. दाताला पूर्ण केले का? 4 6 दोन दात आहे.
दोन दात, दोन दात.
मित्रांनो दोन दात आहे दोघी पण मस्त वाढलेले आहेत.
14ला मागणी झाली त्यांची.
हा का? कसे मागितले? मागणी 40 पर्यंत मागणी लागली. काय अपेक्षा आहे मग आपली?
45 शेवट.
45 फायनल आहे. बरं, घरी घरचे आहे काय? काठवेळी शेड्या घरी?
नाही नाही, नाही, बकरी बकरी होती एकच, काटोडीवर लागलेलं होतं.
मग काठवेळीवर लागला होता गावरानी. बरं बरं, ठीक आहे मित्रांनो. हे बघा, गावरानी लागलाय काठवळी बोकड. चालतं, ठीक. काय आहे का शेळी पालनामध्ये नफा वगैरे आहे का? आहे नफा आहे ना, ठीक आहे.
मग आहे ना, करणार पाहिजे फक्त, करणार पाहिजे.
हा करणारं पाहिजे फक्त. हो मित्रांनो, मी जाणून बुजून विचारतो सगळ्यांना, कारण की मार्केटमध्ये नेमका रेट लागतोय का, तुम्ही तुमची वस्तू लहानची मोठी करताय, तिला मार्केटमध्ये मागणी का, त्यासाठी विचारतो. नाही तर बऱ्याच जणांना असं वाटतं की आपण एवढा खर्च केला. आता यांचा जो आहे मित्रांनो, नॅचरली साऱ्यावरती असणार आहे की जास्त बाकीचे बंदिस्तवाले खूप जास्त खर्च करून टाकतात बोकडवरती. आता म्हणजे 20,000 प्रमाणे मागितले गेले. हा चालतं. इकडे दुसरे बोकड दिसत आहे छोट्यामध्ये. भाऊ गावाचं नाव सांगा.
आतले आतले
आतलं आतलं वागलं. बरं, काय किंमत आहे?
नाही का 20,000
दोन्हीची 20,000 आहे. बरं मित्रांनो, दोघांची 20,000 आहे. हे बघा गावरान आहेत. बरं, काय लागली बाजारात मागणी?
मागले.
कशी लाग?
18ला मागताय दोघं.
18ला मागताय, मग जवळ राहिले बस. चालतं, ठीक आहे. हे बघा इकडं, हे पण गावरानमध्ये. दादा कुठलं गाव?
बांबरे बांबरे.
बामरे. बरं, काय किंमत सांगताय?
12,000 रुपये.
12,000. बरं, काय लागली मागणी?
9.5 पर्यंत लागली.
9.5 पर्यंत लागली. चालतं, ठीक. आता इथं कोटामध्ये तुम्हाला पाहायला भेटेल. कोटामध्ये मेल आहे बघा. बघू दे थोडंसं असं.
घ्या ना पुढे, घ्या थोडं. हे बघा मित्रांनो, कोटामध्ये किती दात आहे?
दोन दात दोन.
दोन दात आहे का? हे बघा, दोन दात आहे. कुठून घेतला आता?
आकाश दादा वय कधी माले हा
कुठून कुठून?
तिथूनच घेतला होता यांच्यामधून या कोणामधून घेतला होता तो.
इथून घेतला होता का? हा. मित्रांनो, हा बोकड इरफानच्या गाडीचा बोकड आहे.
विजय ना बच्चा आहे मस्त.
हा, काय किंमत आहे?
त्याला मागितलं 13, मी सांगितलं 16,000 रुपये सांगितलं शेवट.
16 सांगितले, 13 मागितले. घ्या थोडं तिकडं. मित्रांनो बघा, कानाची लेंथ बघा, बंद कानामध्ये मस्त आहे. झालर पट्ट्याचा बकरा आहे, तुम्ही पाहू शकतात. हो, शिक्का बघा का शिंगांचा. दाताला दोन आहे का?
हा, दोन दांडे.
हा, दोनच आहे मित्रांनो. काय आता लहानचा मोठा केला वाटतं का काही नफा वगैरे?
6 महिन्यात, 8 महिन्याचा बच्चा आहे.
8 महिना. तुम्ही घेऊन किती महिने झाले?
9 टरचे.
घेऊन किती महिने झाले?
8 महिने झाले, 8 महिने.
8 महिने, बरोबर.
बारीक बच्चा घेतला होतो.
हे बघा मित्रांनो, बाजारात नाही घेतला होता ना?
बाजारात घेतला होता, इथून चाळीसगाव मधून घेतला होता.
बाजारातून घेतला होता मित्रांनो, चाळीसगावमधून घेतला आहे. आणि 8 महिन्यामध्ये तुम्ही केवढा घेतला त्याला?
त्याला मी 5,000 घेतला होता.
5ला घेतला होता.
13,000 मागणी झाली ती.
13ला मागणी झाली 8 महिन्यामध्ये. मित्रांनो बघा, जे ते समोर आहे. आता तो भाऊ शेतकरी आहे. बाजारात तर भाऊने 5ला घेतलं होतं आणि आता 8 महिन्यामध्ये 13ला मागताय. तुमची काय अपेक्षा आहे?
माझी 16ची अपेक्षा होती, शेवट आता 15 देऊन टाकू.
हा, 15 देऊन टाकू. चालतं, ठीक आहे. हे बघा पोझिशन बघून मित्रांनो. हे बघा, इकडे बच्चे दिसत आहे, इकडे बच्चे आहेत. हे बघा मित्रांनो, बाजारात ज्या किमती मी विचारतो, बरेच जण सांगताना किमती वाढीव पण सांगता, बरेच जण ज्या खऱ्या किमतीत त्या सांगत असतात. आपण जेव्हा विचारतो की काय मागणी लागली का, तेव्हा ते देखील वाढीव सांगत असतात बरेच जण. तर तुम्ही 2-4 बाजार फिरा शेळी पालन करण्याच्या अगोदर. बाजारामध्ये बघा, उभे राहा, तुम्हाला जी वस्तू आवडते तिच्यापाशी उभे राहा. कोण खरंच कितीला मागतंय, कितीला देतोय. आता दादा कुठलं गाव?
भाव बदरके बदरके.
बदरखे. काय सांगता बोकडची किंमत?
सांगायचे 18,000, घ्यायचे 16,000.
सांगायची 18, घ्यायची 16. बरं, काय लागली मागणी?
मागली लागली मागणी 14,500ची, दिला नाही.
बरं, 14.5ची लागली. काय दोन दाते का चार दाते?
नाही, अजून दात नाही, दात बनला नाही.
नाही का? हे बघा मित्रांनो, अरे आदत आहे, आदत आहे, दुधाचे दात आहे मित्रांनो. बघा, चांगला आहे दुधाचे.
आपण जिवंत माल सुद्धा 500 रुपये किलो द्यायला तयार आहे.
हा का?
हा.
बरं, जिवंत 500 रुपये किलो. चालतं, ठीक आहे. व्यापारी का आपण?
नाही, शेतकरी बदरके.
नाही नाही. अच्छा अच्छा.
बकरीचा व्यवसाय आहे. 10 बकऱ्या पाळतो, दर सालला 10-20 बोकडे विकतो.
हा का? मोबाईल नंबर सांगून द्या तुमचा.
940527
940527 5105.
51 05.
तुमचं नाव?
नाव विजय परदेशी.
विजय परदेशी. मित्रांनो, शेतकरी आहे, त्यांचा व्यवसाय आहे. बदरके. तालुका कुठला तुमचा?
तालुका पाचोरा.
पाचोरा आहे का? चालेल. तर मित्रांनो, त्यांचा मोबाईल नंबर घेतलेला आहे, जेणेकरून त्यांनाही पुढे चांगलं दाम वगैरे असेल तो भेटावा यासाठी. इकडे 3 बोकड दिसत आहे, पण दुधाचे दिसत आहे. कुठलं गाव?
चाळीसगाव. काय किंमत आहे?
त्यांची 15-15 हजार सांग.
15-15 हजार. बरं, शेतकरी का व्यापारी?
शेतकरी.
शेतकरी. 15-15 हजार. काही लागली का मागणी बाजारात?
हा, मागताय.
कशी मागताय?
27,000ला.
27ला मागता. ठीक आहे, चालेल. काय अपेक्षा आपली मग?
35-30 पर्यंत आले तर.
बरं, 30-35ची अपेक्षा. चालतं, ठीक आहे. तर बाजारात गर्दी जास्त असते, त्याच्यामुळे दाटादाटी असते.
लहान बोकडे आहे दोन.
गावरानचे बच्चे आहेत. आता मित्रांनो, तुम्ही घेताना जशी क्वालिटी घेशाल तसं घेताना तुम्ही जेवढा क्वालिटीचा बोकड घेशाल तेवढा भविष्यात तो तुम्हाला किंमत काढून देणार आहे.
5.5 दुकानदार मागे आणि दिले.
जर तुम्ही घेताना थोडा हलका घेता तर पुढे किंमत देखील हलकी लागणार आहे. आता बघा, इथं गावरान बच्चे पाहायला भेटेल तुम्हाला.
आई या म्हणा चाळीसगावला.
कुठलं गाव दादा? चाळीसगावचे व्यापारी आहे. काय काय नाही?
हे 10,000 नाही, 7,000 नाही.
हे 7,000 नाही, हे इकडचे 10,000 नाही मित्रांनो. 14,000 कमी होऊन जाईल. बरं, का पाठी बोकड का सगळे बोकड? बोकडे बोकडे. मोबाईल नंबर सांगा. मोबाईल नंबर 95 95 68 04 35.
95 95 04 35.
काय नाव दादा?
कृष्णा चव्हाण.
कृष्णा चव्हाण. हे बघा, इकडे दिसतोय. काय रे भाई, काय किंमत आहे? घेतला का? केवढा घेतला? 7,000 घेतला. मित्रांनो बघा, 7,000ला घेतला आहे.
आपण फॉलोअर्स म्हणून आपल्याला लगेच संध्याकाळी व्हिडिओ बघायला भेटून जाईल आपल्याला.
हा का? मग दादा, काय किंमत सांगताय?
बोकड्यांची
हा, काय काय नाही?
याचे 11,000,
यार भाऊ, कोणता बोकडा पाहिजे तुला?
दोघी 24,000.
याचे किती आहे?
11.
11 आणि दोघींचे 24. बरं, व्यापारी का शेतकरी? व्यापारी. चालेल, ठीक आहे. तर मित्रांनो, एक सांगायचं होतं, जर तुम्ही नवीन शेळी पालन करताय तर सगळ्यांनी अगोदर बाजारात व्हिजिट द्या. तुमचा जोही भागातला बाजार असेल. आता यूट्यूबला जे किमती मित्रांनो सांगत असतात बरेच जण, वाढीव किमती असतात भरपूर. आपण विचारत असतो काही मागणी लागली का, तर ती देखील मित्रांनो वाढीव सांगत असतात. रिअल कोणी सांगत नाही. जो एखादी मोजका असेल तो रिअल वगैरे किंमत सांगून देईल बिचारा शेतकरी वगैरे असेल तर, बरोबर. तर यूट्यूबमुळे बऱ्यापैकी किमती वगैरे कधी कधी वाढून जात असतात, कारण की यूट्यूबमुळे पब्लिक वगैरे वाढून जाते घेणारी, त्याच्यामुळे, बरोबर. आता हे बघा, बकऱ्या वगैरे तुम्ही पाहू शकतात. अशा पालतूच्या बकऱ्या तुम्हाला चाळीसगावमध्ये पाहायला भेटेल. तर 2-4 बाजार तुम्ही फिरले तर तुमच्या लक्षात येईल की कोण व्यापारी आहे, कोण शेतकरी आहे. बरेच व्यापारी शेतकरी म्हणून बोकड वगैरे विकत असतात. तर ह्या गोष्टी तुमच्या लक्षात येतील, बरोबर. आणि जर तुम्हाला समजा आता ही बकरी आवडते एक उदाहरण, तर तुम्हाला बघायचं हिचं किंमत वगैरे काय असणार, त्याच्यापाशी उभं राहायचं, कोण काय किमतीला मागतंय तुम्हाला समजेल.
आणि तुम्ही बोकड पालन जर तुम्हाला करत असेल तर लहान बोकडांच्या किमती बाजारात काय चालू आहे, बरोबर, गावरानीचे काय, राजस्थानीचे काय, बिटलचे काय, या सगळ्या गोष्टी, बरोबर. जास्त ज्या महाग जाती आहेत त्या बाजारात येत नाहीत, त्या फार्मवरती विकल्या जातात जास्त महाग, कारण बाजारात आले म्हणजे किंमत कमी होऊन जाते बाजारात, बरोबर. तर तुम्ही ह्या गोष्टी बघत चला. शेळी पालनात आता लहान बोकड, आता मी तुम्हाला सांगितलं त्या भाऊनी बाजारात 5,000ला बोकड घेतला होता. आता तो बोकड 8 महिन्यानंतर तो भाऊला 13,000ला मागितला गेला आहे. भाऊ शेवट 15,000 सांगतोय आता. ह्या गोष्टी पाहायला भेटतील. जर तुम्ही जागेवर जर चांगला क्वालिटी अजून 7.5चा बोकड घेतला तर तो अजून पुढे त्या 8 महिन्यामध्ये जास्त मागला गेला असता. या गोष्टी पाहायला भेटतात. म्हणजे घेताना क्वालिटी घ्या, फक्त महाग नाही म्हणतोय मी, क्वालिटी घ्या. तर व्हिडिओ कसा वाटला थोडक्यात दाखवण्याचा प्रयत्न केला बाजार. जर तुम्ही चॅनल नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे जेणेकरून तुमच्यापर्यंत असे नवनवीन व्हिडिओ येतील.